जय महाराष्ट्र. आपण बघूयात 19 वर्षाखालील शालेय शासकीय खो खो स्पर्धा मुले कराड तालुका या ठिकाणी स्पर्धा चालू झालेली आहेत आणि त्यामधली ही फायनलची मॅच HM college Karad versus Masur असा सामना चालू झालेला आहे फायनलचा. हा खो खो आहे. खो खोमध्ये इनमध्ये 9 खेळाडू खेळतात.
प्लेअर बघा, प्लेअर बघून द्या, प्लेअर बघून खो द्यायचा.
नाही नाही, 20 मिनिटं.
प्लेअर बघ, प्लेअर बघ, प्लेअर. लाव मागे, मागे लाव.
पंच म्हणून या ठिकाणी उमेश नलवडे सर त्या बाजूला पंच आहेत, इकडं बंडगर सर आहेत. दोन्ही पंचांचा निर्णय झाला, एक खेळाडू आउट झालेला आहे.
Cover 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 cover. हे संकेत, संकेत कवर ठेव.
जबरदस्त विकेट घेतलेली आहे त्या बाजूला. HM versus Masur असा सामना चालू आहे फायनलचा. या बाजूला HMचे क्रीडा शिक्षक प्राध्यापक गुरुवर्य सचिन चव्हाण सर, त्याचबरोबर
कवर ठेव, कवर ठेव, कवर कवर.
आज मसूरचे क्रीडा शिक्षक पटेल सर या ठिकाणी आहेत आणि यांच्यामध्ये हा फायनलचा सामना चालू आहे. अतिशय जबरदस्त पुन्हा
हा सर, हा सर. कसं उद्या? हा. बरं.
नेमानं बांधलेला हा गेम आहे.
दोन्ही एकत्र करा, एकत्र करा, करा एकत्र.
पंचांच्या विसलकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं असतं. आणि पच गया.
हे मोठ्यानं कोमन की 15 नंबर आहे, त्या गड्याला पण ऐकाली ना. Cover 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 Krishna.
जबरदस्त पंचांची शिट्टी वाजली, विकेट घेतली त्या बाजूला.
जबरदस्त डाय, कडक. जर्सी नंबर 10चा खेळाडू
ए प्रवीण येताना बाहेरचा बघ.
आपल्या संघासाठी आटोकाट प्रयत्न चाललेला आहे. ज्या वेळेला हे 9 खेळाडू एका दिलाने खेळतात त्यावेळेला तो सामना जिंकला जातो.
हा कोण वरचा? हा तोच गडी, तोच गडी.
जबरदस्त पुन्हा एकदा,
ए तू 3 सांगतो, तू 12 सांगतो, कुठला पकडायचा रे?
पुन्हा टच पॉइंट टच झालेला आहे व्यवस्थित. इथं डाईव्ह करण्याचा प्रयत्न होता.
येताना 11 बघा, 11 11. हा आलाय समोर. हा चल पुढचा गडी, पुढचा.
टच जबरदस्त. पुन्हा आणखी एक विकेट पडलेली आहे.
ए पप्पू, ए पप्पू, एवढं मारल्यावर
या स्पर्धा आयोजक आहेत SGM college Karad, परंतु पावसाच्या थोड्याशा कारणामुळे ह्या स्पर्धा आत्मा मंदिर, आत्माराम विद्या मंदिर उगलेवाडी या ग्राउंडवरती चालू आहेत. दुसऱ्या हाफला सुरुवात झालेली आहे. आता मसूरची टीम खाली आहे आणि आक्रमण करते आणि SGM college कराडचे खेळाडू संरक्षण करत आहेत.
बॅट आहे कृष्णा, बॅट आहे रे.
बॅटिंग आहे कृष्णा, बॅटिंग आहे.
कृष्णा बॅट आहे दादा, बॅट आहे कृष्णा.
कृष्णा बॅटिंग आहे बाबा.
निवांत घे.
साईड चेंज जोरात घे, साईड चेंज. हो घे, हो घे. बोला की दोघं जण बोला की. तुषार डायरेक्ट कशाला देतो रे?
बॅटिंग आहे कृष्णा.
कृष्णा बॅट आहे कृष्णा. चालव चालव.
अजून पळायचे आहे बघ.
बॅटिंग आहे कृष्णा.
जर्सी नंबर 9चा खेळाडू अतिशय पंचांचा निर्णय.
चालवा. आतला आतला.
सेकंड रेड थांबा, सेकंड बॅच.
आणि या बाजूला खेळाडू जे आहेत ते आपल्या संघाला चेअर करतायत त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी.
चार बॅट आहे.
जर्सी नंबर 4चा खेळाडू त्याच्या बॉडी लँग्वेजकडे जर पाहिलं तर तो आदर्श खेळाडू असावा असं देखील आपण बोलू शकतो.
बॅट आहे तुषार, बॅट आहे.
चालव चालव पहिला चालव. हा परवीन तुला कॉल केलाय. हा तर चुकीत जाऊ नको, चुकीत. हो घे साईड चेंज. ए मुलीने एकत्र करू आता. मॅच संपलं लगेच लगेच. आल्यापासून तुम्ही बघतोय सगळ्या एकत्र नाही, ज्या आहेत एकत्र नाहीत, मोबाईलवर दिसतात. टीम टीम जिल्ह्याला पाठवणार ना तुमच्या असा वागला. एकत्र पटकन इथं बसायचं. चला लवकर.
आपण हा व्हिडिओ थोडासा थांबवून थांबवून काढलेला आहे. सामन्यामध्ये काही मिनिटांचाच खेळ बाकी राहिलेला आहे. पुन्हा एकदा विसल वाजलेली आहे आणि या ठिकाणी या ठिकाणी हा सामना मैत्रीपूर्ण, अतिशय जबरदस्त खेळाडू वृत्तीनं या ठिकाणी अतिशय आनंददायी मैत्रीपूर्ण वातावरणात संपलेला आहे. आणि खेळामध्ये हे एक आहे की खेळात खेळ फक्त आणि ग्राउंडवर त्यानंतर दोस्ती असते. बघूयात आपण, शेवटी कोणतरी जिंकणार आहे आणि कोणतरी हारणार आहे, कोणतरी हारणार आहे म्हणून कोणतरी जिंकणार आहे, हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे. मस्त सर्वांनी गुरूंचं वाकून दर्शन घेतलेलं आहे. असं नको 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 माया नको रे, पाया पाडू असं नको, ए नको.
आज या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेच्या सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालयाच्या वतीनं कराड तालुकास्तरीय शालेय शासकीय खो-खो स्पर्धांचं आयोजन शिक्षण मंडळ कराडचे आत्माराम विद्यामंदिर उगलेवाडी यांच्या सहकार्याने या ठिकाणी आज संपन्न झाल्या. या स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभाच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. या पारितोषिक वितरण समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आमचे मार्गदर्शक आणि कोल्हापूर विभागीय शारीरिक शिक्षण शिक्षक संघटनेचे उपाध्यक्ष आदरणीय महेंद्र भोसले सर, तसेच कराड तालुका शारीरिक शिक्षण संघटनेचे उपाध्यक्ष आमचे मार्गदर्शक सन्माननीय मैदानी खेळाचे उत्कृष्ट प्रशिक्षक NT Salunke sir, तसेच मैदानी तसेच खो खोचे उत्कृष्ट पंच क्रीडा शिक्षक उमेश नलवडे सर, केदार हायस्कूल सुपणे, तसेच टिळक हायस्कूल कराडचे क्रीडा शिक्षक आमचे मित्र गोविंद पवार सर, या स्पर्धा आयोजनामध्ये ज्यांनी महत्त्वाची भूमिका आणि सहकार्य बजावलं असे आमचे मित्र सहकारी क्रीडा शिक्षक आत्माराम विद्यामंदिर उगलेवाडीचे प्रदीप बनकर सर, तसेच आमच्या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि अखिल भारतीय आंतरविद्यापीठ खो खो स्पर्धेमध्ये पदक प्राप्त असणारे अकिब पटेल मसूर, तसेच व्हॉलीबॉलचे राष्ट्रीय प्रशिक्षक आमचे मित्र अल्लाबक्ष पटेल सर, हे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. आज दिवसभरामध्ये या ज्या काही 19 वर्षाखालील मुलामुलींच्या स्पर्धा संपन्न झाल्या, यामध्ये 19 वर्ष वयोगटामध्ये 4 संघ सहभागी होते, तर मुलींच्या गटामध्ये एकच संघ सहभागी होता. आणि यातून जे विजयी झालेले संघ आहेत त्यांची येत्या 10 ऑक्टोबरला खंडाळा या ठिकाणी सातारा जिल्हास्तरीय शालेय खो खो स्पर्धा आहे, त्या ठिकाणी जे विजयी झालेले संघ आहेत ते पात्र ठरलेले आहेत. या मी मगाशी भोसले सरांनी आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी साळुंके सरांना विनंती करतो आपण 2 मिनिटं सर्व खेळाडूंना शुभेच्छा द्याव्या.
खेळाडू मित्र आणि व्यासपीठावरील सर्व सर्व मान्यवर, आज या ठिकाणी खो खोच्या स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडल्या, परंतु चारच संघ बघितल्यानंतर थोडंसं खंत वाटली की अरे म्हटलं चारच संघ आहेत आज, बाकी संघ कुठे गेले? परंतु असू दे, काय हरकत नाही. तुम्ही खेळात मोबाईल सोडून निदान ग्राउंडवर तुम्ही खेळता, ह्यातच मोठं तुमचं समाधान, तुमचं कौतुक आहे. तर पुढच्या स्पर्धेला तुम्हाला सगळ्याला शुभेच्छा. जे हरले त्यांनी पुढच्या वर्षी पुन्हा एकदा प्रयत्न करून पुन्हा जिंकण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर आपण आपला जो हा प्रमुख कार्यक्रम आहे बक्षीस वितरणाचा, त्याकडे आपण बोलूया. सर्वप्रथम 19 वर्षाखालील मुलांच्या गटाची पारितोषिक वितरित केली जातील. या स्पर्धेमध्ये 19 वर्ष मुलांच्या गटामध्ये उपविजयी ठरलेला संघ आहे Advocate Dadasaheb Chavan Memorial Institute Masur Malwadi. या संघातील सर्व खेळाडूंनी समोर यायचं आहे. मी साळुंके सरांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते या संघाला हे पारितोषिक वितरित होईल. संघनायक आणि सगळे खेळाडू या.
हा संघ माळवाडीचा उपविजेता ठरलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या करा सर्वांनी. जय महाराष्ट्र. आपण बघूयात जो संघ कराड तालुक्याचं सातारा जिल्ह्यासाठी 19 वर्षाखाली मुले याचं नेतृत्व करणार आहे तो संघ सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज कराड आणि त्याचे कॅप्टन त्या ठिकाणी आता ट्रॉफी स्वीकारतोय. त्याचबरोबर क्रीडा शिक्षक आहेत आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. एक मिनिट. जय महाराष्ट्र. आपण बघूयात 19 वर्षाखालील मुली कराड तालुक्याचं नेतृत्व सातारा जिल्ह्यासाठी करणारा संघ SGM college Karad आणि या कराड संघाचा या ठिकाणी कराड संघाला बक्षीस वितरण करताना सर्व मान्यवर मंडळी, क्रीडा शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना भावी वाटचालीस त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.